Bhajap आमदार अतुल भातखळकर हे नेहमी आपल्या विधानांमुळे चर्चेत असतात. ठाकरेंवर टीका करण्याची ते एकही संधी सोडत नाहीत. मात्र आपल्या जुन्या ट्विटमुळे ते चांगलेच कोंडीत सापडलेत. हिंदुत्व सिद्ध करण्यासाठी आम्हाला कोणाच्याही प्रमाणपत्राची गरज नाही म्हणणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी धर्मांध शिक्षण देणाऱ्या राज्यातील सर्व मदरसे बंद करण्याचं धाडस दाखवावं, अशी मागणी भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी उद्धव ठाकरेंकडे केली होती. महाराष्ट्रातील मदरसे वाढवण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला जातो. त्यातून कोणतेही आधुनिक शिक्षण न देता केवळ एका विशिष्ट धर्माचं शिक्षण दिलं जातं, असं ते म्हणाले होते. मात्र आता सत्ताधारी शिंदे सरकारनं या मदरशांना प्रत्येकी 10 लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. यामुळेच आता भातखळकर यांचे जुने ट्विट्स व्हायरल होत असून आता राष्ट्रवादी शरद पवार गटानं भातखळकरांवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जे मदरसे बंद करावेत असे तुम्ही मागणी करत होता, त्याच मदरशांना तुमच्या हिंदुत्ववादी सरकारनं प्रत्येकी 10 लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. आता आपण कुठे तोंड काळं करणार, असं राष्ट्रवादी सोशल मीडियाचे योगेश सावंत यांनी सवाल केलाय. आता यावर भातखळकर काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.